नमस्तस्यै सरस्वत्यै विमल ज्ञानमूर्तये विचित्रालोकयात्रेयं यत्प्रसादात् प्रवर्तते. वाक्य किती झाले ती? चार पाचच वाक्य राहिले असतील असं वाटतं. नाही, आहेत, चिक्कार आहेत. हम्म.
जास्त आहे. किती झालं तर लास्ट काय होतं?
श- श्रुत्याम शूद्रः न अधिक्रियते हे झालं तो वाक्य.
हा, मूर्खानाम आता.
हम्म रेखा काकी, करा, वाक्य करा.
मूर्खाणां स्तुतिः निंदा वा न गणयन्ति बुधाः.
हम्म मूर्खानाम कोणती विभक्ती?
षष्ठीचं बहुवचन.
स्तुती ही?
स्तुती द्वितीयेचं बहुवचन.
निंदा?
निंदा पण द्वितीयेचं बहुवचन आहे.
हम्म.
आणि वा अव्यय आहे. वा.
आता निंदा शब्दाचा संधी काय होणार मग तिथं?
निंदा.
निंदा हा येणार बहुवचन.
थांबा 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 थांबा.
Sorry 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 मला वाटलं तुम्ही पुढे गेलात म्हणून असं.
हा,
नाही.
नाही.
त्यांना विचार करायला वेळ दिलाय फक्त मी.
ते दोन्ही द्विक्रिया म्हणजे द्वितीय भक्तीचेच दोन्ही पण आले ना ते.
बरोबर की, खर तुम्ही निंदा संधी विग्रह केला नाही ना तिथं, म्हणून मी तुम्हाला विचार.
हा हा निंदा हा निंदा हा.
हम्म, असं.
हम्म.
वा वा काय?
अव्यय.
न काय?
अव्यय. आणि ती क्रियापद आहे.
गणयंती. बुधाः.
कर्ता. प्रथमा विभक्तीचं एक बहुवचन.
हम्म. काय झालं?
मूर्खांच्या स्तुती किंवा निंदा.
हम्म. हम्म.
निंदाला मराठी शब्द दूषण आहे.
निंदाच म्हणा चालते, मराठीत निंदा शब्द वापरतो आपण.
मूर्खांच्या स्तुती किंवा निंदा सुज्ञ मनुष्य मानत नाहीत किंवा जुमानत नाही.
पण निंदेस किंवा स्तुतीला असं करावं लागेल ना, तर बरोबर होणार.
निंदेस.
सुज्ञ मनुष्य.
सुज्ञ लोक मूर्खाची स्तुतीला व निंदेला मोजत नाहीत किंवा जुमानत नाहीत.
हम्म.
हम्म मूर्खांच्या असं करायचं, मूर्खाच्या नाही.
मूर्खाच्या.
सुज्ञ मनुष्य मूर्खांच्या स्तुतीला किंवा निंदेला जुमानत नाहीत.
मूर्खा. स्तुतीला. हम्म.
हम्म. भैया.
नृपः सेव्यते.
प्रकृतीबिही नाही आहे का शब्द लिहिला तुम्ही?
बिही ना, हे ना, नवर नृवर रुफार आहे ना, आहे ना?
प्रकृतीबिही शब्द वाचला नाही असं वाटलं मला, म्हणून विचार.
वाचलं नाही मी, तसंच वाचलं. प्रकृतीभिः नृपः सेव्यते, कर्मणी आहे वर्तमान काळाचा.
हम्म. हम्म. हम्म.
प्रधान मंडळीद्वारे किंवा
हम्म.
अं, काय म्हणतात, सचिवांकडून राजा सेविला जातो.
हम्म. हम्म. ठीक. मृत्युंजय काका.
गोपः धेनु रक्षती.
हम्म.
गवळी गायीची रक्ष रक्षा करतो.
पहिलं करता गोपा कोणती विभक्ती आहे?
गोप हे हे वन बाय वन करताय.
हम्म. धेनू.
धेनू हे कर्म आहे.
हम्म.
रक्ष रक्षती क्रिया.
रक्षती. धेनू कुठलं वचन आहे?
हा, दोन गायची होईल ते नाही का धेनू.
हा, बरोबर. मग दोन गाई करायच्या ना अर्थामध्ये.
दोन दोन गायची, दोन गाय.
हम्म. मग काय झालं अर्थ?
दोन्ही होऊ शकतं ताई, दोन्ही होऊ शकतं.
हम्म. दोन्ही कसं होणार? हा,
बहुवचन पण होऊ शकतं.
दे बहुवचन असतं तर हा.
हा,
<laughs> हा, होऊ शकतं.
<laughs> म्हणून आम्हाला दोन्ही होऊ शकतं.
हा, आणि गायींच्या रक्षा कारण रचा र आला तर पहिला रचा लोप केला आणि ते ह्रस्व असे दीर्घ होते तर दीर्घच आहे. हा, ठीक आहे, दोन्ही पण होऊ शकत. <laughs> गवळी अनेक गायींची रक्षा करतो किंवा गवळी दोन गायींची रक्षा करतो. हम्म. जर दोन्ही लिहिलं असेल तर दोन्ही बरोबर, कारण विसर्गाचा लोप झाल्यामुळं, विसर्गाचा र झाल्यामुळं तर पुढं र आला तो.
हम्म हम्म हम्म.
ठीक.
र पुढे र आला तर त्याचा हे होईल,
पहिल्या रचा लोप होतो
लोप झाला.
हा हा.
आणि अं, रस असेल तर दीर्घ होतो, तर दीर्घच आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही आहे.
हम्म.
की त्यांनी असं केलं की धेनुः रक्षती असं करून केलं ते.
मग विसर्गाचा र होणार ना, विसर्गाच्या पाठीमाग अ आ सोडून कोणताही स्वर आहे.
आणि दीर्घ घेतलं ना पण
हम्म. दीर्घच आहे की तिथं. वधू वधुव वधुवा वधू वधू वधूः.
आता तसं
आवाज कट होतोय तुमचा.
घेत ना ते एका उलट आहे ना.
आवाज कट होतो. आ- आ- रेंज तुमचा प्रॉब्लेम आहे, आवाज ऐकू येत नाही.
हम्म. पहिला रोज
हम्म.
हलंत.
हा, सुनंदा काकी, पुढचं वाक्य.
आवाज येतो का?
हा, आता यायला लागला.
हा.
हा, मी काय म्हणतो म्हणजे ते धेनू दुसरं हे असते ना, जर धेनू दोन गाईची म्हणलं तर होणार नाही बरोबर. धेनू यांनी रस्व केलं, दीर्घ केलंय, त्यामुळं धेनू
हम्म. परत कट झाला.
हम्म.
थांबा आता दोन मिनिटं, तुमचं नेटवर्क व्यवस्थित होऊ दे, मग चर्चा करू. आ सुनंदा काकी, तर पुढचं वाक्य.
हा.
त्यांना लक्षात नाही आलं की त्यांना वाटलं की द्वितीय विभक्तीला पण अं, उकारांत म्हणून आहे, उकारांत नाही, असं त्यांना लक्षात नाही आलं. ते- म्हणजे हा.
दीर्घ उकारांत शब्द आहे ना तो.
हा, तो दीर्घ उकारांत शब्द आहे द्वितीय विभक्तीचा.
वधू वधवा म्हणून मगाशी म्हणून दाखवत
हम्म.
हम्म हम्म.
मी. वधू वधू वधव वधवः प्रथमा वधू वधू वधूः.
वधू.
वधूहू, वधूहू वधूहू.
वधू. हम्म. वधू.
ती पण हेच आहे का, दीर्घच आहे का?
हा, दीर्घच आहे, दीर्घच आहे.
दीर्घच आहे.
वधू धेनू.
हम्म. ते आपण नियम बघितले की नाही तिथं उकारांतामध्ये?
धेनू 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 बरोबर, ठीक आहे.
हम्म.
धेनू धेनू दोन्ही.
चला पुढे सुन सुनंदा काकी.
वध्वः नद्याः जलम अनयन्ति.
हम्म.
हा नाही, हा नाही.
आनयंती.
आ हा माय बरोबर, आनयन्ति.
हम्म. आणि नद्याहा म्हणायचे तिथं.
नद्याः
हम्म.
जलम आनयन्ति.
हम्म.
तर याच्यामध्ये हा वध्वः येईल प्रथमा विभक्तीचं द्विवचन येईल.
हम्म.
आणि नद्याः हे येईल तृतीया विभक्तीचं प्रथ
हम्म.
हे पंच नद्या हा पंचमी विभक्तीचं एक वचन येईल.
पंचमी षष्ठीचे एक वचन. हम्म.
पंचमी षष्ठी आणि जलम तृतीया विभक्तीचं एक वचन.
हम्म.
आणि आनयंती क्रियापद.
हम्म.
क्रिया
बरोबर. हम्म.
आता याचा अर्थ होईल तरुणी स्त्रिया नदीहून नदीहून किंवा नदीपासून पाणी घेऊन आल्या.
हम्म. पाणी आणतात.
आणि हा, आणतात, पाणी आणतात.
हम्म. वधू म्हणजे न- काय म्हणायचं त्याला, लग्न झालेली स्त्री.
हं.
सुना नदीचे पाणी आणतात.
वधू शब्द, ह्याने वधू शब्दाचा अर्थ काय केला?
सुना.
तरुण स्त्रिया लिहिले, तरुण स्त्रिया किंवा सून.
सुना.
क्रिया.
सून करावं लागेल ना, सुना करायचे ना तो.
सून आहे. हा.
सुना नदीहून पाणी आणतात.
क्रिया.
पण ज्यावेळेस तुम्ही एकदम सगळ्या सुनाच असतील असं नाही, म्हणून आम्ही तरुण स्त्रिया घेतल्या.
नदी.
<laughs>
सुना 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 नदीचे पाणी आणतात.
याचा अर्थ किंवा आता वधू, वधू ठेवा मग शब्द, वधू नदीचे पाणी आणतात
हो.
हं.
असंही चालतं, किंवा नदीपासून पाणी आणतात असंही अर्थ.
नदीचे.
पंचमी षष्ठी दोन्ही अर्थ.
दोन्ही अर्थ होत आहेत, बरोबर.
हम्म.
नदीचे पाणी आणतात, नदीचे असते ना, नदी नदीपासून पाणी आणतात किंवा नदीचे पाणी आणतात.
नदीचे. हम्म. त्याचा अर्थच आहे की नदीतनं पाणी आणायला लागलं तेवढं त्यांना म्हणायचं.
ताई तिथं वधवो शब्द आहे, मग ते सप्तमीचं द्विवचन झालं ना तिथं वधवो.
वधू वधवहच करायचंय ते.
वधवच करायचं. बर बर बर.
वधू हो कसं होईल? वधूचा अर्थ लागतोय का इथं?
वधवो वधवो.
लागेल ना.
नाही.
होय.
वधू कसा अर्थ लागेल इथं?
न मृदुव्यंजनच आहे ना.
नाही नाही, त्यांना असं म्हणायचं आहे की वधवो हो पंचमी षष्टीचं द्विवचन पण होतं.
नाही, त्याला
हा.
षष्ठी.
ते न वरती रफार आला असता ना, न वर
विसर्ग लागला तर होतो, विसर्ग लागला तर होय, विसर्ग पाहिजे ना त्याला.
षष्टी षष्टी सप षष्टी
रफार आला असता.
विसर्गाचा लोप झाला ना त्या.
सप्तमी. नाही नाही, एक मिनिट. त्यांनी काय म्हणाले की वधवह
वधवो.
बहुवचन हे आपण करता काढला. त्यांना असं म्हणायचं आहे की वधवो हो षष्टी सप्तमीचं द्विवचन आहे, तर षष्टीचा अर्थ लागतो काय तिथं?
षष्ठी सप्तमी.
तर
वध तरुण स्त्रियांच्या नदीचा काय संबंध लागतो काय?
नाही पण
दोन स्त्रिया नदीचे पाणी
नाही नाही.
मग न वरती रफार आला असता ना.
आणतात.
हा, न वरती रफार आला असता विसर्गाचा.
हा
नाही का? ते त्यांना कन्फर्म करू, ज्याचा
हा हा.
हा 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 हा.
नंबर त्यांनी बोलला त्याला कळायला पाहिजे ना.
हम्म, हम्म.
माझंही चुकलं होतं हे.
हम्म.
माझंही चुकलं होतं. मी ते सप्तमी सप्तमीच करू लागलो, जमलं नव्हतं.
मग ते जर सप्तमी ते तर आपण विचार करायलो ना जर.
हो. अर्थ होईना म्हणून दिला होता, हे आता बरोबर झालंय. आलं.
हम्म.
हा, रेखा काकी सांगा का ष- षष्टी स- स- षष्टी आणि सप्तमीचं द्विवचन का होत नाही आणि प्रथमेच बहुवचन का घेतलं आपण, काय कारण आहे त्याचं?
हा. कारण न- नदीहून पाणी अ, सुना आणतेत ना, मग ते वधवह झालं करता.
जर तुम्ही वधवो हो म्हणायला लागलाय की नाही, लिहा तिथं वधवो हो प्लस काय पुढं नद्या, हा काय संधी होते की नाही होते त्यांची?
वधवाहन.
हा हा वधवो तुमचं तुमचं म्हणणं काय? वधवो हो नद्या, नद्या असं म्हणाले ना, नद्या हा.
मग तिथं नाही संधी नाही.
तसं असं कसं? हा.
संधी नाही होत तिथं ताई.
का नाही होणार? विसर्गाच्या पाठीमाग ओ येतोय आणि पुढे मृदू व्यंजन आहे, तर विसर्गाचं काय होतंय तिथं?
हो.
व र होण वधव र होणार.
मग र दिसतोय का तिथं तुम्हाला कुठं?
नाही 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 होत.
मग का वधू हो काढाले?
ते ते म्हणून माझं चुकलंय, म्हणूनच मी विचारलं. मी इथं तेच लिहिलेलं आहे म्हणूनच विचारलं.
म्हणजे चूक लक्षात यायला पाहिजे असं मी म्हणायचं आहे. तुम्ही वधू मला विचारला ना, मग का चुकलंय तुमचं हे कारण सहित सांगितलं तुम्हाला. की असतं तर काय झालं असतं, म्हणजे ते नाहीये.
हम्म.
मग दुसरी विभक्ती आहे, मग कुठं आली ती?
हम्म.
वधवह आली आहे.
वधवह, हम्म.
ओ कशाच होते बघायचं, मग ओ विसर्गाचा होतो, म्हणून ते वधवह करायचं.
हम्म.
हम्म. पुढे कोण आहे? हा, शुभदा काके.
हा. श्वश्रूः जामातरी स्निहती स्निहती यती.
हम्म. स्निह्यती.
स्नियतीच हो ना.
हम्म.
तर श्रुश्रुः श्वश्रूः हे प्रथमा विभक्तीचं एकवचन आहे, जामातरी हे सप्तमीचं एकवचन आहे आणि स्निहती हे प्रथमा पुरुष एकवचन आहे.
हम्म.
तर मग अर्थ असा होतोय की सासू जाय जावयावर प्रीती करते.
हम्म. हम्म, प्रेम करते. सासू जावयावर प्रेम करते.
तेच ना, प्रीती करते, प्रेम करते, चालते.
हम्म. हम्म. पुढे स्वप्नजा काकी.
चंद्रस्य कांतीम पश्यती.
हम्म.
चंद्रस्य षष्ठी आहे एकवचन, कांतीम द्वितीयचं एकवचन, पश्यती क्रियापद आणि इथे सह आला हे कर्ता.
हम्म. हम्म.
तो चंद्राचा प्रकाश बघतो.
हम्म. हम्म. बघतो, पाहतो.
पाहतो.
तो चंद तो चंद्राचा प्रकाश पाहतो.
पाहतो.
हम्म.
तो चंद्राचे तेज पाहत.
तो चंद्राच्या तेजाला पाहतो.
तेज पाहतो, कांती पाहतो, प्रकाश. आता ते कांतीचा शब्द त्यांनी प्रकाश दिलाय ना, दिला असेल त्यामुळे.
हो, पण आहे तेज पण बरोबर.
हम्म. कोण आहे आणि सोनल भाभी आहेत का? आले नाही. ज्योती काकी करा वाक्य पुढचं.
सुकृतीनाम फलम अनुभवती.
हम्म.
सुकृतीनाम हे षष्टीचं बहुवचन आहे, चांगल्या कार्याचं.
हम्म.
फलम हे द्वितीयाचं एक वचन आहे, फळ.
हम्म. हम्म.
अनुभवती म्हणजे अनुभव करतो. सहा सुकृतीनाम फलम अनुभवती असं होतं. तोच चांगल्या कार्याचं फळ भोगतो, अनुभवतो.
तब्येत बरी नाही का?
हा.
तब्येत बरी नाही का तुमची?
हो, सर्दी, घ- घसा धरलाय, बोलायला ना.
मी वाटलं म्हणूनच विचारलं. ताप नाही ना?
नाही, ताप नाही.
ताप नाही ना? हं, ठीक.
नाही नाही.
पुढे रेखा काकी. उद्या क्लास आहे बरं का?
बर.
काल दोन दिवसाच्या सुट्ट्या भरून काढायच्या.
लोभेन
दोन दिवस.
लोभेन
हम्म. हा बोला.
लोभेन बुद्धिः चलती.
हम्म.
मग सह करताय.
हम्म.
लोभ तृतीय विभक्तीचं एक वचन.
लोभेन. हम्म.
आणि बुद्धी ही प्रथमा विभक्तीचं एक वचन.
हम्म.
चलती क्रियापद.
हम्म. ठीक, बरोबर. मग काय झालं वाक्य?
लोभामुळे
आता तो का करता केला तुम्ही बुद्धी ही काय वाक्यामध्ये?
तेच समजलं नाही.
बुद्धी करताय. हा हा हा, ते माझं चुकलं.
हम्म, ठीक.
त्याच्या रूपाने बुद्धी बहकते असे.
हम्म.
हा, मग ते लोभामुळे मती किंवा बुद्धी बहकते.
बहकते किंवा चंचल होते, चलायमान होते.
चलायमान.
हम्म, चालत. लोभाने बुद्धी चलित होते, चंचल होते. हम्म. पुढे मृत्युंजय काका.
हा, हरी हरिः प्रकृत्या साधुः वर्तते.
हम्म. हम्म. हरी कोणती विभक्ती?
हरी हरी ही पण एक वचन.
हम्म.
आणि प्रकृत्या हे तृतीयच एक वचन आहे.
हम्म.
प्रकृती.
हम्म. प्रकृत्या कोणती
साधू पण
वचन आहे.
प्रकृत्या कोणती विभक्ती लावायची इथं?
आहे तर तृतीयेची एक विभक्ती. तर काय ते हं, तृतीय
हम्म, बरोबर. तसं आता शुभदा काकी म्हणणार की पंचमी षष्टीचं द्विवचन आहे, एक वचन केलं प्रकृत्या हा करून, तर त्याचा अर्थ
नाही,
प्रकृती
लागतो.
तृतीयेचं एक वचन केलं.
हम्म, साधन अर्थ करायचा.
साधू पण एक वचन.
हम्म, प्रकृतीहून साधू अर्थ, ते प्रकृतीचे साधू असं पंचमी षष्टी एक वचन नाही बसत अर्थ, तिथं तृतीयाचाच अर्थ करायचा. हम्म.
साधू एक वचन आणि वर्तते हे क्रियापद, वर्तते म्हणजे असणे.
हम्म, मग काय झालं?
हे मला काही नाही अर्थ करता आला. हरी आणि साधू काय हरी?
हरी काय, हरीचा अर्थ काय झाला?
अरे.
हरीच ना.
हम्म, बाकीचे म्यूट, ज्यांचा नंबर आहे त्यांनी बाकी सगळे म्यूट करा. हम्म.
हरी हरीच झाला ना.
हम्म, प्रकृत्या मग तृतीयाचा अर्थ काय आला?
तृतीयेचं, हा स्वभाव प्रधान मंडळीने. हरी साधू काय आहे?
हं, प्रधान मंडळ.
प्रधान मंडळीत कसं लिहायचं का?
प्रधान नाही लावायचं, स्वभाव अर्थ, दोन अर्थ आहेत तिथं, मंडळी आणि स्वभाव.
स्वभाव. हा.
हा, मग काय होणार?
तेच काय समजलं. हरी आणि हरी साधू हरी हरी
स्वभाव, प्रकृतीचा अर्थ स्वभाव करा म्हणजे बरोबर होतो. हरी स्वभावाने.
हरी स्वभावाने साधू आहे.
हं, बस.
चांगलं.
असं लिहायचं का?
मग मी म्हणूनच म्हटलं दुसरा अर्थ ते.
साधूचं पण एक वचनच घ्यायचं का?
साधू क हा हा साधू एक वचनच घेतलं ते पण.
दोन्ही एक वचन.
नाही पण दीदी प्रकृतयः लिहायचं ना, बहुवचन आहे ना, स्वभाव स्वभावांनी.
प्रकृतय कुठं केअर करायला लागले तुम्ही? तिथं काय शब्द आहे? प्रकृतय आहे का?
ते आहे ना तिथे एक वचन, तृतीयचं एक वचन आहे ते.
प्रकृत्या आहे ना, प्रकृतय का करायला लागले?
हा.
शुद्ध का?
नको का बहुवचन? हा, स्वभाव तृतीय घ्यायचं.
हम्म, हरी स्वभाव. आणि आता तुमचा प्रश्न राहिला की साधूचं एक वचन का केलं, दोन करते का केलं? विशेषणासारखा वापर केलाय हरीच्या, ते सा- हे साधू विशेषण घेतल्यासारखं केलं. हरी स्वभावानं साधू आहे म्हणजे चांगला आहे, साधू पुरुष म्हणतो ना, तो चांगला होतो.
हो, साधू म्हणजे चांगला पुरुष पण आहे अर्थ त्याचा.
हम्म, हरी प्रकृतीने साधू आहे.
साधूचा अर्थ चांगला पुरुष पण दिलेला आहे. साधू आणि ऋषी आणि चांगला पुरुष
हम्म.
असं करायला लागेल. हा, हे मला जमलं नव्हतं हे, म्हणजे अर्थ दोन्हीचा समजत नव्हतं कसं बसवायचं.
बरोबर.
हम्म, तेच की विशेष विशेषण आहे का बघायचं.
हा.
विशेषण साधू.
एक वचन एक वेळा कर, दोन करते दिसत असेल तर विशेष.
आणि स्नेहतीला चतुर्थी लागते ना?
हम्म?
स्नेहती जिथं आहे ना त्याला चतुर्थी लागते ना त्याच्या ह्याला.
हम्म. नाही, ज्याच्यावर प्रेम करायची ते चतुर्थी कुठे आहे?
मग तरी
सप्तमी अर्थ येणार ना.
लागते ना, जसं क्रोध ज्याच्या ज्याच्यावर क्रोध केला जातो त्याची चतुर्थी असते, तसं ज्याच्यावर प्रेम केलं जातं त्याच्या चतुर्थी असते ना.
नाही नाही नाही, तसं कुठं नियम आहे?
ज्याला आवडते त्याची चतुर्थी आहे, ते वेगळे, प्रेम नाही ते.
झाला.
रुच रुच धातू रुच.
मोदक मोदक आवडते बालकांना.
गोष्ट
हम्म.
रुच रुचसाठी आले ते, स्नेहासाठी नाही.
हम्म.
हा, आवडतेसाठी ते बालक मोदक.
हम्म. भैया करा वाक्य पुढचं. संदेश भाई आवाज ऐकू येत नाही. हम्म.
रामः पित्रे मात्रे च पिंडा अ, पिंडानाम सॉरी पिंडान पिंडान अयच्छत.
हम्म. हम्म.
अ, राम अ, हे कलतात प्रथमेचे एकवचन, पित्रे मात्रे चतुर्थी एकवचन, च च हा पित्रे मात्रे
हम्म. हम्म. चतुर्थीच पित्रे अच्छा, काय केलं? यच केले का? बरोबर, ठीक आहे, मग बरोबर.
हा
हम्म.
च अव्यय, पिंडान द्वितीयचं बहुवचन, अयच्छत क्रियापद, दा यच्छ यच्छत.
हम्म. हम्म.
ओके.
कुठल्या काळातलं वाक्य?
अ, भूतकाळ अयच्छत.
बरोबर, पुढे.
रामाने वडिलांसाठी आणि आईसाठी पिंडान पिंडदान दिले.
हम्म. पिंडदान दिले, बरोबर. राम माता पिताचे पिंडदान, माता पितांना पिंडदान दिले.
साठी ना.
आई आणि वडिलांस पिंडदान दिले असं करा.
दीदी चतुर्थी विभक्ती साठी नाही येणार, वडिलांसाठी, आईसाठी.
दा यच ज्याला द्यायची त्याची चतुर्थी, त्या नियमानुसार चतुर्थी झाली, परंतु आहे कर्म ते.
हा, मग तेच ना.
हम्म.
कर्म आहे, परंतु चतुर्थी तिथं त्याच्या त्या नियमामुळे चतुर्थी झाली, नाही तर कर्म आहे वाक्यातलं ते.
मग वाक्य कसं?
राम मा आई आणि वडिलांस पिंडदान दिले. पिंडदान केले असं होतंय, तर तुम्ही आता परत दाचा अर्थ का नाही केला असं म्हणणार, म्हणता ते दिले असं अर्थ.
पुढे स्वप्न.
यच्छती नसतं घेतलं तर मात्र यायला पाहिजे होतं ना.
बरोबर. मग आपण अर्थ तसंच केलाय की दा यच्छ केले म्हणून तिथं चतुर्थी झाली, नाही तर तसं ते द्वितीयच आहे.
हे अर्थ ते त्यासाठीच अर्थ आम्हाला जरा अडथळा झाला, ते काही समजलंच नाही कसा करायचा. केलं लिहिलं काहीतरी.
म्हणून सांगितलं होतं क्रियापद काय, दा यच्छ आहे, ज्याला द्यायची त्याची चतुर्थी.
हं. आईसाठी आणि मातेसाठी पिंड दान केले असं केलं तरी जमते का?
त्यासाठी तसं व्यवस्थित होत नाही वाक्य.
हा, वाक्य होत नाही बरोबर.
हं.
राम
आई आणि वडिलांस
रामाने रामाने वडिलास आणि आईस पिंडदान दिले असं.
हं, रामाने दिले असं करा.
हं.
पण मग प्रथम विभक्तीला नाही लावलं चालतं का?
किंवा आता रामाने दिले. हा,
प्रथम विभक्ती.
भूतकाळात चालतं, भूतकाळात.
भूतकाळच्या वाक्यांना आपण कर्त्याला नाणीने लावतो, कधी कधी लावतो.
अच्छा,
हा, कधी कधी.
राम तसंही वाक्य चालतंय.
ठीक.
राम आई आणि वडिलास पिंड रामाने दिले किंवा राम दिले, राम आई आणि वडिलास पिंडदान दिले असं शब्दशः करायचं असेल.
नॉर्मल.
नसेल तर रामाने आई आणि वडिलांस पिंडदान केले म्हणा, असे. केलेचा अर्थ कंसात करून दिले असं लिहा.
हम्म.
म्हणजे परत आ इच्छेसाठी तुम्हाला कधी आणि भविष्य काळात ते प्रॉब्लेम नको, केले का केले, दिले का केलं नाही असं.
हम्म.
हम्म, चला पुढचं शेवटचं वाक्य.
स्मृत्याम स्मृत्याम धर्मः कथ्यते.
हम्म. हम्म.
स्मृत्याः हे स्मृत्याम सप्तमीचे एक वचन, धर्मः क- कर्म
हम्म.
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 आणि कथ्यते हे झालं अं, काय ते क्रियापद, कर्मणी वाक्य हे.
धर्म का तुम्ही कर्म का केलं? कर्मणी प्रयोगात प्र- कर्माची प्रथमा असते म्हणून.
हा हा कर्म.
आता आहे त्या कर्मणी वाक्यामध्ये जर प्रथमा विभक्ती तर प्रथमा विभक्ती सांगायचं तसं. कर्मणी
प्रथमा विभक्ती. न्याय पुस्तकात धर्म सांगितला जातो.
सांगितला जातो. ठीक. न्याय पुस्तकामध्ये किंवा स्मृतीमध्ये धर्म सांगितला जातो. हम्म. चला आता
पण कथ्यते म्हणजे प्रशंसनीय आहे, प्रशंसा आहे ना.
कथ कथ्य ते सांगणे पण आहे ना.
कथ्यते.
सांगणे पण आहे आणि प्रशंसा कुठे? सांगणे अर्थ दिला वाटतं ना तिथे तरी. कथ कथ्य सांग
नाही नाही,
वर्णन केला जातो.
वर्णन केले आहे असं करायचं का सांगितले आहे?
कथ्यते ना, थांबा थांबा थांबा.
एक मिनिट.
कथ कथ म्हणजे स्तुती करणे, वर्णन या अर्थामध्ये दिलेलं असणार आहे ते.
कथ हा स्तुती प्रशंसा करणे. मग नाही झा-
अरे तेला तला थ आहे, ते तला थ आहे.
कथ्यते कथ्यते.
हा, हे कथ
हा ते तला थ त्यावेळेस प्रशंसा आहे.
इथं काय आहे कथ्यते.
हे द- दशम गणातल्या परस्मैपदी आहे का मग?
हा
हो ना.
हम्म हम्म.
हम्म.
हम्म हम्म.
आणि तुम्ही जो म्हणा लागलाय कथ
हे काय कथ्यते म्हणजे प्रशंसा करणे.
हा.
त ला थ लागतो तो आत्मनेपदी धातू आहे आणि त्याचा अर्थ स्तुती करणे किंवा वर्णन
हो.
प्रशंसा.
करणे.
प्रशंसा.
आणि इथं हे कर्मणी वाक्य आहे, कथ धातू दशम गणातला आहे आणि कर्मणी असल्यामुळे य लागून ते आत्मनेपदी प्रत्यय लागले.
अच्छा, हे कसं लक्षात यावं आमच्या.
कसं म्हणजे आता उच्चारावर कथ्यते आणि कथ्थते असं येतं ना ते.
कथ्य.
उच्चारण तेवढ्यासाठी संस्कृतमध्ये उच्चारणाला खूप महत्व आहे. स्मृतीमध्ये धर्म सांगितला जातो. बाकीचं वाक्य करा. आणि हे जे तुमचं पाठीमचं न्याय ह्याचं राहिले ना, तेवढं पूर्ण एक दोन राहिले ते करू. लाईव्ह बंद करू ना, लाईव्ह दुसऱ्यांदा चालू करा.
हो हो हो.